श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे विजयादशमीच्या दिवशी आपण पूजा कशी करावी, पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, सरस्वती पूजन कसे करावे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवरात्र संपली की येतो तो म्हणजे दसरा. दसरा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे नवरात्रीची नवमी तिथी जी आहे तर ती शुक्रवारी अकरा ऑक्टोंबरला आहे आणि यानंतर दसरा जो आहे तर तो बारा ऑक्टोंबरला शनिवारी आलेला आहे. तर या दसऱ्याची पूजा जी आहे तर ती कशी करावी ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक वर्षी शारदीय नवरात्री संपताच दसरा म्हणजेच विजयादशमी हा सण येत असतो. वाईटावर चांगल्याचा, असत्यावर सत्याचा विजय म्हणून दसरा साजरा केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी रावणाच्या पुतळ्याचे दहनसुद्धा केले जाते. रामायणानुसार प्रभू रामचंद्राने आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमीपर्यंत मा दुर्गेची पूजा केली आणि दशमीला म्हणजेच दसऱ्याला रावणाचा वध केला. अजून एक आख्यायिका अशी आहे की महिषासूर आणि दुर्गा माता यांच्यातील युद्ध संपूर्ण नऊ दिवस चालले आणि दहाव्या दिवशी महिषासुराचा वध झाला. पांडवांचा वनवास याच दिवशी संपला. शक्तीची पूजा करून शमीवृक्षात ठेवलेली शस्त्रे पांडवांनी बाहेर काढली आणि कौरवांवर विजय मिळवला. दसऱ्याच्या दिवशी रावण दहन केले जाते. त्याचप्रमाणे सरस्वती पूजन, लक्ष्मी पूजन आणि शस्त्रपूजन सुद्धा केले जाते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे दसरा. या दिवशी सोने खरेदी करणे, घर खरेदी करणे, नवीन वाहन खरेदी करणे, कपडे खरेदी करणे तर या गोष्टी सुद्धा केल्या जातात. आता यंदा दसरा कधी आहे, दसऱ्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे, त्याचप्रमाणे आपण पूजा कशी करावी ही संपूर्ण माहिती आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. यंदा दशमी तिथी जी आहे तर ती बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दशमी तिथीची समाप्ती जी आहे तर ती तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी नऊ वाजून आठ मिनिटांनी होणार आहे. आणि दसरा जो आहे तर तो बारा ऑक्टोबरला आहे. धार्मिक मान्यतेनुसार विजयादशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी श्रवण नक्षत्र जर आले तर हे अत्यंत शुभ मानले जाते आणि यावर्षी हा योग जुळून आलेला आहे. श्रवण नक्षत्र जे आहे तर ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पहाटे पाच वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तेरा ऑक्टोबरला पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे दसरा जो आहे तर तो बारा ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. दसऱ्याचा संपूर्ण दिवस जो आहे तर तो शुभ मानलं मानला जातो, कारण हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि जे साडेतीन मुहूर्त आहेत तर त्या दिवशी जर आपल्याला काही करायचं असेल तर विशेष असा मुहूर्त पाहण्याची गरज नसते, परंतु तरीसुद्धा अगदी जर आपल्याला विजय मुहूर्त हवा असेल तर दसऱ्याचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो दुपारी दोन वाजून दोन मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे हा जो काही पंचेचाळीस सेहेचाळीस मिनिटाचा कालावधी आहे तर तो अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. दसऱ्याच्या दिवशी आंब्याची पाने आणि झेंडूच्या फुलांना सुद्धा खूप महत्त्व आहे. देवीला झेंडूची फुले अर्पण केली जातात. देवघर जे आहे तर ते झेंडूच्या फुलांनी सजवले जाते. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला आंब्याची पाने आणि झेंडूच्या फुलांचे हार आणि तोरण घातले जातात. त्याचप्रमाणे या दिवशी सोने म्हणून आपट्याची पाने दिली जातात. सीमोल्लंघन सुद्धा केले जाते. काही जण या दिवशी घट जे आहेत तर ते उठवतात, म्हणजे काही जणांचे घट नवमीला उठवतात तर काही जणांचे दसऱ्याच्या दिवशी दशमीला उठवतात. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान जे आहे तर ते आपलं आटोपायचं आहे. घराचा आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपण जे नऊ दिवस देव घटी बसवलेले असतात तर त्या सर्व देवांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. देवघरामध्ये नवीन कापड अंतरायचं आहे आणि देवांना त्यांच्या जागेवरती विधिवत पूजा करून ठेवायचं आहे. त्यांना झेंडूची फुले अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे देवांचे जे फोटो आहेत तर त्यांना आपण झेंडूच्या फुलांचे हार सुद्धा घालायचे आहेत. आणि दसऱ्याची पूजा जी आहे तर ती सुद्धा तुम्ही देवघरासमोर किंवा बाजूला मांडू शकता. आता ही पूजा कशी मांडायची, एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती एक लाल कापड अंतरायचं आहे, दिवा लावायचा आहे. दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे अगोदर आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची, त्यानंतर ही दसऱ्याची पूजा मांडायची आहे. तर दिव्याची पूजा करायची, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही त्या पाटावरती गणपतीची सुद्धा पूजा करू शकता किंवा जरी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये गणपतीची पूजा केलेली असेल तरी सुद्धा चालेल. पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला गणपती किंवा सुपारी ठेवायची आहे, त्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे तर ती सुद्धा आपल्याला या पाटावरती ठेवायची आहे. तांदळावरती ही मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कलश स्थापना जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. पाटावरती एका बाजूला आपल्याला कलश जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता कलश जो आहे तर तो कसा तयार करायचा आहे याच्यावरती आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आहेत. जो आपल्या देवघरामध्ये मंगल कलश असतो तर असा कलश तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये जर ऑलरेडी मंगल कलश असेल तर तुम्ही तो नाही मांडला तरीसुद्धा चालेल. यानंतर लक्ष्मीचा फोटो असेल तो ठेवायचा आहे, सरस्वतीचा फोटो असेल तो सुद्धा ठेवायचा आहे. आणि एक आपल्या लहान मुलांची जी पाटी आहे तर ती घेऊन किंवा एक कागद घ्यायचा आहे, कोरा कागद घ्या आणि त्यावरती सरस्वतीचं चिन्ह काढायचं आहे. याची सुद्धा आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे. यासोबतच घरातील ग्रंथ असतील, पुस्तके असतील, लहान मुलांची पुस्तके असतील किंवा तुमची जी काही रोजच्या वापरातील वही असेल, डायरी असेल तर ती सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये मांडायची आहे. त्यावरती हळदी कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे. दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र असेल तर ते सुद्धा ह्या पूजेमध्ये मांडायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील काही शस्त्रे असतील किंवा कात्री असेल तर ही पूजेमध्ये ठेवून त्यांची पूजा करायची आहे. धूपदीपाने ओवाळायचं आहे, आरती करायचं आहे. आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, लक्ष्मीची आरती करायची आहे. या पूजेमध्ये आपण आपला लॅपटॉप असेल, मोबाईल असेल किंवा इतर काही उपकरणे असतील तर ती ठेवू शकतो. आणि पूजा पूर्ण झाल्यावर आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा दाखवायचा आहे. तुमच्याकडे जर कुलदेवीची तळी भरत असतील तर आपल्याला ही तळी जी आहे तर ती सुद्धा भरायची आहे. दसऱ्याच्या दिवशी सूर्योदयानंतर रावण दहन जे आहे तर ते सुद्धा केले जाते. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दसऱ्याची जी पूजा आहे तर ती करायची आहे. आणि सरस्वती पूजन म्हणजे काय, तर सरस्वती मातेच्या फोटोची पूजा करावी. त्याचप्रमाणे अगोदर सांगितल्याप्रमाणे पाटीवरती किंवा एका कागदावरती सरस्वतीचं चिन्ह काढायचं आहे आणि त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवांना आपट्याची पाने जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. तसेच एकमेकांना सुद्धा सोने म्हणून ही आपट्याची पाने जी आहेत तर ती दिली जातात. या दिवशी तुम्ही शमीच्या झाडाखाली दिवा लावू शकता. जर तुमची काही कामे अडकलेली असतील तर शमीच्या झाडाखाली दिवा लावा, नक्कीच ती कामे जी आहेत तर ती मार्गी लागतील. त्याचप्रमाणे या दिवशी ओम विजयाय नमः तर या मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. जर नवरा बायकोमध्ये पटत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर या दिवसापासून म्हणजेच दसऱ्याच्या दिवसापासून सलग पाच दिवस गोड पान जे आहे तर ते दोघांनी अर्धे अर्धे खायचे आहे. तर असे साधे सोपे उपायसुद्धा आपण या दसऱ्याच्या दिवशी करू शकतो. रावण दहन ज्या ठिकाणी केले जाते तर त्या ठिकाणची जी रक्षा आहे तर ती आपल्या घरामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी काही आहे तर ती नष्ट होत असते.